मित्रांनो, आता आपण आलेलो दारव्यात. दारव्याच्या अगोदर एक चिंतामणी देवस्थान लागते एम I D सीतनी, त्याच्या साईडले काम चालू आहे.
हे शकुंतला रेल्वे ट्रॅक आहे मित्रांनो, त्याच्याच साईडले अर्थवर्कचं काम चालू आहे वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं. दारव्हा रेल्वे स्टेशनपासून आपण एक ते दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. पाणी आल्यामुळे खूप चिखल आहे मित्रांनो आणि या लेवलवर हे पूर्ण अर्थवर्क करण्यात येणार आहे. हे दारव्हा रेल्वे स्टेशनकडे जाणारा रूट आहे रेल्वे ट्रॅकचा आणि हे यवतमाळ साईडला. आज संडे असल्यामुळं मित्रांनो इथं ट्रक सध्या उभी आहे, काम तेवढं म्हणजे चालू व्हायचं आहे. सकाळचा टाईम आहे, रात्री खूप पाऊस आला, चिखल आहे इथं, चालण्यात सुद्धा थोडा प्रॉब्लेम होत आहे. हे बघू शकता तुम्ही इथं अर्थवर्क कसं आहे आता. समोर मित्रांनो बोरिंगचं काम चालू आहे, चला तिथे जाऊ पहिले आपण. ते दारव्हा रेल्वे स्टेशनकडे जाणारा रूट आहे मित्रांनो. त्याच साईडून आता इकडं आपण यवतमाळ रेल्वे स्टेशनकडे जाणारा जे ट्रॅक आहे त्या मार्गावर जात आहे समोरच्या दिशेने. टेकडीच्या साईडलाच हे अर्थवर्कचं काम चालू आहे. मित्रांनो, आपल्याला ते दारव्हा रेल्वे स्टेशनची सुद्धा अपडेट घ्यायची आहे. आता आपण दारव्हा रेल्वे स्टेशनच्या परिसरात जाऊ, तिथची अपडेट घेऊ. आत्तापर्यंत आपण दारव्याच्या साईडची अपडेट घेतलेली आहे. हे आहे दारव्हा यवतमाळ रोड मित्रांनो, M I D C Darwha.
हे देवस्थान निसर्गरम्य वातावरणात आहे मित्रांनो. खूप छान व्ह्यू आहे इथचा. हे दारव्हा यवतमाळ रोडवर आहे देवस्थान. दारव्यापासून दोन किलोमीटर अंतरावर.
मित्रांनो, आपल्या काही सबस्क्राईबनं सुरुवातीच्या दिवसाला खूप सपोर्ट केला, प्रोत्साहन दिलं. प्रोत्साहन असतं पाहिजे ना आपल्याला सुरुवातीच्या दिवसाला, ते प्रोत्साहन त्यांचे मी खरंच मनापासून धन्यवाद देतो त्यांना.
आता आपण आलेलो आहोत रेल्वेच्या परिसरात नाही, रेल्वे स्टेशनच्या इथं क्वार्टरचं काम चालू आहे. रेल्वे कर्मचाऱ्यासाठी वसाहतीचं काम चालू आहे. काही कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो इथं, काही कंप्लीट होण्याच्या मार्गावर आहे. याच्या अगोदर आपण याची अपडेट दिलता तर इकडे छपाई वगैरे काही झालं नव्हती या क्वार्टरची. आता समजून घ्या, आता ऐंशी टक्के कंप्लीट झालेलं आहे. बाकी डोर वगैरे ते खिडक्या वगैरे लावायचं काम बाकी आहे. याच्याच साईडले प्लॅटफॉर्म निर्मितीचं काम चालू आहे. हे रेल्वे स्टेशनचा परिसर मित्रांनो बघून घ्या. जिथं क्वार्टरचं काम झालेलं आहे त्याच्याच साईडला ते काम चालू आहे. हे दारव्हा अमरावती रोड आहे मित्रांनो. दारव्हा नेर रोडसुद्धा म्हणतात त्याला. डोलारी वगैरे गाव आहे इकडं. याच रोडले क्रॉस करते आपली वर्धा नांदेड रेल्वे लाईन. मित्रांनो, दारव्हा हे जंक्शन राहणार आहे, कारण की मूर्तिजापूर यवतमाळ जे आहे, अचलपूर मूर्तिजापूर यवतमाळ हे रेल्वेसुद्धा दारव्हा स्टेशनवरूनच क्रॉस होणार आहे. त्याच्यानं हे दारव्हा जंक्शन राहणार आहे. लवकरच आपण शकुंतला रेल्वेची सुद्धा अपडेट देऊ, एक हो एक पुढच्या हप्ते समजा. तर त्याच्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबून ठेवा. व्हिडिओ टाकल्याबरोबर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.
बघू शकता तुम्ही इथं गटर ठेवण्यात आलेले आहे. हे प्लॅटफॉर्मच्याच निर्मितीसाठी आहे मित्रांनो. मित्रांनो दारव्हा हे जंक्शन असल्यामुळं होणार असल्यामुळं इथं चार ट्रॅक राहणार आहे, परंतु आत्ताच्या कंडिशनला इथं फक्त तीन ट्रॅकचं आपल्या दोन प्लॅटफॉर्मचंच कामाची काम चालू आहे निर्मितीचं. या दोन प्लॅटफॉर्मच्या मधातने तीन ट्रॅक राहणार आहे. एक आता आपण उभा या साईडले, एक समोरच्या रेल्वे स्टेशनच्या साईडले आणि एक सेंटरला, असे तीन ट्रॅक राहणार आहे. एक ट्रॅक अधिक राहणार आहे, पण त्याचं कामाचं अधिक म्हणजे त्याच्या निर्मितीचं काम अधिक चालू झालेलं नाही आहे. हे जुन्या रा दारव्हा रेल्वे स्टेशनसाठी मित्रांनो पाण्यात टाकी होती. याचं बांधकाम पूर्ण दगडी दगडात झालेलं आहे. दगड आणि चुना वापरण्यात आलेला होता याच्यातनी त्या काळातनी, पण आत्ताही याचं बांधकाम मजबूत स्थितीतनी आहे. त्यामुळे अधिक याला कोणी म्हणजे धक्का लावला पाडलेला नाही आहे. रेल्वेचे प्लॅटफॉर्मची निर्मिती करण्यात नाही किंवा रेल्वेचं काम चालू असताना सुद्धा हे पाडण्यात आलेलं नाही आहे. वरती जासाठी तिथं लोखंडी शिडी होती, जिना तर नाही आहे मित्रांनो. हे आपलं रेल्वेचं प्लॅटफॉर्म काम अधिक प्रगतीपथावरच आहे, कंप्लीट झालेलं नाही आहे. लवकरच कंप्लीट होणार मित्रांनो. आणि वेळोवेळी आम्ही तुम्हाला अपडेट देत राहू. हे जे झाड दिसत आहे मित्रांनो तुम्हाला, त्याच्याच साईडला रेल्वे स्टेशनची आपल्या रेल्वेचं ते तिकीट काउंटर वगैरेची निर्मिती होणार आहे, तिथेच रेल्वे स्टेशन बनणार आहे. आणि हे जे साईडला दिसते इकडं पार्किंग वगैरेची व्यवस्था राहणार आहे. आणि आपलं जुनं रेल्वे स्टेशन इथे एक अधिक ट्रॅकची निर्मिती होणार आहे मित्रांनो. सध्या त्याचं काम चालू झालेलं नाही आहे. दोन प्लॅटफॉर्म तर ते आपले कंपल्सरी प्रवासासाठी राहणार आहे मित्रांनो. म्हणजे इकडलं जे प्लॅटफॉर्म आहे त्या साईडला एक अधिक ट्रॅक राहणार आहे, ते गुड्स म्हणजे माल वाहतुकीसाठी समजा राहणार आहे ते. मित्रांनो याच्या अगोदर आपण digras railway स्टेशनचा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही ना पाहिला नसेल तर पाहून घ्या जाऊन.
लाईन दोरी लावून काम चालू आहे मित्रांनो. ते प्लॅटफॉर्मच्या साईडला आपल्या रेल्वे ट्रॅकच्या साईडला जे नाली बनण्यात येते छोटीवाली, त्याचं काम आहे ते लाईन दोरी लावून बघू शक शकता तुम्ही, सिस्टमॅटिक काम आहे. हे व्हिडिओ खूप मोठा होऊ लागला होता मित्रांनो, जवळपास बावीस तेवीस मिनिटाचा व्हिडिओ होऊ लागला होता. व्हिडिओ लहान करण्यासाठी आपण खूप क्लिपा डिलीट मारलेले आहे. कसा जास्त व्हिडिओ लंबा न ठेवता आटोपशी ठेवा याच्यासाठी. मित्रांनो आता आपण थोडंसं समोर जाऊ. ते जे सी बी दिसते ना, ते डिग्रस मूर्तिजापूर कड जाणारा मार्ग आहे रेल्वेचा, तिकडली समोरचे आपण अपडेट घेऊ. पण त्याच्या अगोदर तुम्हाला रेल्वे स्टेशन कुठं बनणार आहे, त्याची निर्मितीचं काम चालू झालेलं आहे ते दाखवून देतो. चला तर मग चला तिकडल्या साईडला जाऊ आपण, जिकडं शकुंतला रेल्वे रेल्वेचं जुनं ट्रॅक ट्रॅक आहे त्या साईडला, म्हणजे जुनं रेल्वे स्टेशन आहे तिकडं. मित्रांनो या साईडला रेल्वे स्टेशन बनणार आहे. इथे जे सी बीनं काही आखणी करण्यात आलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे इथं रेल्वे स्टेशनच्या निर्मितीचं काम चालू होणार आहे आता. बाकी साईडले पार्किंग वगैरेची व्यवस्था राहणार आहे आपल्या जुन्या रेल्वे स्टेशनकडं. आणि या साईडले जंक्शन म्हणल्यावर भरपूर जागा इथं पाहिजे आणि अवेलेबलसुद्धा आहे मित्रांनो दारव्हा रेल्वे स्टेशनवर. आता आपण डिग्रसकडे जे जाणारा रेल्वेचा मार्ग आहे तिकडं आलेला थोडंसं समोर रेल्वे स्टेशनपासून इथं वीटभट्ट्या आहे, त्याच साईडला इथं रेल्वेचं जे अर्थवर्क आहे ते काही राहिलं होतं ते छोट्या पुला वगैरेमुळं त्याचं काम इथं चालू आहे.
ते जे सी बी उभी आहे मित्रांनो. संडे असल्यामुळं काम तेवढं म्हणजे एक तर मजूर नसन आलं किंवा काम आज बंद असेल मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि पुढील अपडेटसाठी चॅनलवर जुळून राहा. हे आपले काही सबस्क्राईबचे कमेंट आहे मित्रांनो, जे आम्हाला प्रोत्साहन दिलं आत्तापर्यंत आणि आत्ताही आपल्या चॅनलवर जुळून आहे. स्पेशल thanks Pravin Amezare भाऊ.